नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या पैकी दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून या सर्व बांधवांना, सर्व निराधारांना 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातात. परंतु मित्रांनो, तुम्ही जर ग्रामपंचायत कार्यक्षेत्रामध्ये राहत असाल, जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती या कार्यक्षेत्रामध्ये राहत असाल तर तुमच्यासाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. फक्त 1500 रुपये आपल्याला मिळाले म्हणजे आपण निराधार झालो किंवा आपल्याला खूप काही मिळालं असं समजायचं नाहीये. राज्य सरकारच्या माध्यमातून या सर्व कार्यक्षेत्रामध्ये राहणाऱ्या लाभार्थ्यांसाठी अनेक महत्त्वाच्या वैयक्तिक लाभाच्या व सामूहिक लाभाच्या योजना आहेत, परंतु त्या आपल्यापर्यंत पोहोचलेल्या नाही किंवा आपल्याला माहीत नाही किंवा माहीत असून सुद्धा त्या संदर्भात राज्य सरकारचा असा एखादा शासन निर्णय किंवा कायदा वगैरे आहे का, जेणेकरून आपण त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्या हक्काचे पैसे, हक्काच्या सोयीसुविधा घेऊ शकलो पाहिजे, याविषयी तुम्हाला माहिती नसते, मार्गदर्शन नसते. तर या व्हिडिओमध्ये आपण ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्यापैकी जो 5% निधी त्यांना खर्च करणं बंधनकारक आहे तो आपल्याला कसा मिळणार, त्याचा लाभ कसा मिळणार, त्या संबंधित शासन निर्णय काय आहे, अधिनियम काय आहे, याविषयी A to Z माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अर्ज कसा करायचा, कोण अधिकारी जबाबदार असणार, अशा छोट्या छोट्या बाबी या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. कदाचित व्हिडिओ छोटी किंवा मोठी सुद्धा होऊ शकते, कारण मित्रांनो तुम्हाला संपूर्ण कल्पना दिल्याशिवाय किंवा तुम्हाला संपूर्ण माहिती मिळाल्याशिवाय तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. फक्त 1500 रुपये मिळाले म्हणजे खूप काही झालं, बस झालं असं नाहीये. आपल्याला राज्य सरकारच्या माध्यमातून अनेक हक्क, अधिकार दिलेले आहेत, तर त्याचा वापर करून आपण त्याचा लाभ घेतला पाहिजे. तर या ठिकाणी ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो किंवा पंचायत समिती असो, या सर्वांसाठी त्यांच्या उत्पन्नापैकी 5% निधी हा संबंधित दिव्यांगांसाठी खर्च केला जातो. आपण एखाद्या ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर, पंचायत समितीमध्ये गेल्यानंतर आपण या योजनेसंदर्भात वेळोवेळी विचारणा करतो की बाबा सर आम्हाला 5% निधी वाटप करत नाही किंवा केला पाहिजे, काय आहे नेमकं, तर त्या ठिकाणचे अधिकारी असतील ते तुम्हाला उडवाउडवीची उत्तर देतील. पण एक लक्षात ठेवा, हा जो 5% जो निधी आहे हा निधी त्या ग्रामपंचायतला, पंचायत समितीला किंवा जिल्हा परिषदला वापरणं बंधनकारक आहे. मी शब्द बघा काय वापरतोय, वापरणं बंधनकारक आहे. म्हणजे असं ते म्हणूच शकत नाही की बाबा यावर्षी बजेटमध्ये नाही आहे, यावर्षी उत्पन्न नाही आहे किंवा यावर्षी उत्पन्न कमी झालं आहे तर आता तुम्हाला आम्ही पैसे देणार नाही किंवा खर्च करणार नाही तुमच्यावर, असं ते म्हणू शकत नाही. जर समजा 1 लाख रुपये किंवा 50,000 किंवा 10,000, मी तर म्हणतो 100 रुपये जरी उत्पन्न जरी झालं तरी त्यापैकी 5% निधी हा संबंधित ग्रामपंचायतला, संबंधित जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीला संबंधित कार्यक्षेत्रामध्ये राहणाऱ्या दिव्यांग बांधवांसाठी खर्च करणे बंधनकारक आहे. आणि या संदर्भात राज्य सरकारचा एक अतिशय महत्त्वाचा अधिनियम आहे, तो सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेऊया. अधिनियम असा आहे की केंद्र शासनाच्या निसमर्थ अपंग व्यक्ती अधिनियम 2016, the right of person with disability act 2016 मधील तरतुदीनुसार जिल्हा परिषद व पंचायत समिती व ग्रामपंचायतीतील दिव्यांग बांधवांसाठी हा निधी वापरणं बंधनकारक आहे. हा निधी राखून ठेवावा लागतो. तर हा अधिनियम असल्या कारणाने आपल्याला या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. आता या योजनांपैकी आपण वैयक्तिक सुद्धा लाभ घेऊ शकतो किंवा सामूहिक लाभ घेऊ शकतो. आता जर समजा संबंधित Grampanchayat, पंचायत समिती, जिल्हा परिषदने जर हा खर्च केला नाही तर संबंधित अधिकाऱ्यावरती काय कारवाई होऊ शकते हे सुद्धा आपल्याला माहीत असलं पाहिजे. कारण आपण सुद्धा त्या ठिकाणी जाऊन भांडलो पाहिजे, बोललो पाहिजे. फक्त 1500 रुपयेसाठी थांबायचं नाही, लक्षात ठेवा. आपण नशिबाने जर दिव्यांग आहोत तर आपल्याला आयुष्यभर या योजनेचा किंवा या गोष्टीचा लाभ घेता आला पाहिजे. अनेक प्रवर्ग असे आहेत, मी आता त्या ठिकाणी नावं नाही घेणार, पण ती लोकं हक्कासाठी भांडून सर्व काही घेतात. मग आपण का असं केलं नाही पाहिजे? आपले हक्काचे पैसे आहेत, या संदर्भात शासन निर्णय आहे, तो पैसा हा सरकारचा आहे, तर तो पैसा आपल्यापर्यंत पोहोचला पाहिजे. संबंधित अधिकारी जर का टाळाटाळ करत असेल तर आता मी तुम्हाला जो नियम सांगतोय तो त्याला नेऊन दाखवा, नक्कीच तो त्यावरती कारवाई करणार. तर या ठिकाणी 2018 साली जो अधिनियम, जो शासन निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर केला, तर त्यामध्ये योजनेच्या अंमलबजावणी करण्यासंदर्भात जो अधिकारी असतो त्या अधिकाऱ्याच्या संदर्भात कोणती कारवाई होऊ शकते, तो किती बांधील असू शकतो, या ठिकाणी बघा. दिव्यांगांच्या बाबतीत 5% रक्कम खर्चाची माहिती जिल्हा परिषदेच्या वित्त विभागाने मुख्य कार्यकारी अधिकारी व समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद यांना उपलब्ध करून द्यावे. म्हणजे जिल्हा परिषदेचा जो कार्यकारी अधिकारी असतो, गट विकास अधिकारी असतो, समाज कल्याण विभागाचा जो अधिकारी असतो हा जबाबदार असतो. पंचायत राज संस्थांच्या स्व उत्पन्नातून विविध प्रवर्गासाठी राखून ठेवण्यात आलेला निधी कल्याणकारी योजनेवर योग्य तऱ्हेने खर्च होतो किंवा नाही होत याची संपूर्ण जबाबदारी ही प्रामुख्याने जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याची असते आणि ही पार पाडणं त्याला जबाबदारीच आहे. त्याचबरोबर या प्रकरणी विहित पद्धतीचा अवलंब करून विहित अटी व शर्तीच्या अधीन राहून सदर आदेशाचे काटेकोरपणे अंमलबजावणी करणे बंधनकारक राहील. जर कारवाई होत नाही असे निदर्शनात आल्यास संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यावरती शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते. आता या ठिकाणी बघा, जर जिल्हा परिषदेचा जो कार्यकारी अधिकारी असतो, समाज कल्याण विभागाचा जो कार्यकारी अधिकारी असतो, याच्यावरती जर शिस्तभंगाची कारवाई जर होऊ शकते तर तुमच्या ग्रामपंचायतचा ग्रामसेवक काय चीज आहे बघा.
तुमच्या ग्रामपंचायतचा जो ग्रामसेवक अधिकारी आहे, जो ग्राम अधिकारी बोलतात त्याला, तो काय म्हणा, तो त्याची काय व्हॅल्यू आहे सांगा. जर त्याच्या वरच्या बॉसवरती शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते तर हा अधिकारी तर काहीच नाहीये. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी त्यांना पटवून सांगा, फटवून नका सांगू, बस झालं, पटवून लई सांगितलं, आता पटवून नाही सांगायचं, ठणकावून सांगायचं. बाबांनो, हा शासन निर्णय, या शासन निर्णयाच्या अधिकाराखाली तुम्हाला जो ग्रामपंचायतमध्ये जेवढाही पैसे आलेत, जेवढे पैसे, मी निधी नाही म्हणत, जेवढाही पैसा आलाय घरपट्टीचा, तो सर्व पैसा त्याच्यापैकी 5% निधी हे माझ्या हक्काचे आहेत, मला द्या. का देत नाही सांगा, लेखी द्या, बाकीचं पुढचं कसं करायचं मी तुम्हाला सांगेल. पण आपण बोललं पाहिजे, आपण भांडलं पाहिजे, आपलं अस्तित्व आपण निर्माण केलं पाहिजे. तर यासाठी अर्ज कसा करायचा हे सुद्धा तुम्हाला माहीत पाहिजे. नुसतंच कायदा माहीत आहे, नियम माहीत आहे म्हणजे नाही, तर त्यासाठी अंमलबजावणी करण्याकरिता कार्यवाही कशा पद्धतीने होणार, कागदपत्र कोणते लागणार हे सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. एक लक्षात ठेवा, जेवढाही निधी तयार होतो किंवा त्या ठिकाणी उपलब्ध होतो, त्या तयार झालेल्या निधीपैकी 50% निधी हा वैयक्तिक लाभासाठी वापरावा लागतो आणि 50% निधी हा दिव्यांग बांधवांच्या सोयीसुविधांसाठी वापरावा लागतो. या संदर्भात शासन निर्णय, हे जे मी काही तुम्हाला सांगतोय ना, हे माझ्या मनाचं तोंडाचं नाही सांगत, लक्षात ठेवा. याला एक शासकीय आधार आहे, शासनाचा शासन निर्णय आहे, अधिनियम आहे. तो शासन निर्णय सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, कारण तुम्ही ज्यावेळेस त्या अधिकाऱ्यांसमोर जाणार त्यावेळेस तो शासन निर्णयाची प्रत घेऊन जायची, बाबा हे घे आणि सांग आता काय कसं करायचं. कारण आपण बोललं पाहिजे, आपण बोलत नाही म्हणून आपण मागे राहिलोय, आपल्या हक्कासाठी आपणच उभं राहिलं पाहिजे. तर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल अर्ज कसा करायचा हे थोडक्यात मी तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगतो. तर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर दिव्यांग प्रमाणपत्र किमान 40% प्रमाणित आहे, 40% तुम्ही अपंग दिव्यांग असले पाहिजे. म्हणूनच मी याला शासन निर्णयामध्ये नुसार संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ घेणाऱ्या दिव्यांग बांधवांसाठी सुरुवातीलाच मी म्हणालो तर दिव्यांग प्रमाणपत्र आवश्यक आहे. ग्रामपंचायतमध्ये राहण्याचा दाखला, बघा ग्रामपंचायतीमध्ये राहण्याचा दाखला म्हणजे काय, तर अधिवास प्रमाणपत्र, डोमासाईल सर्टिफिकेट किंवा रहिवास प्रमाणपत्र किंवा रेशन कार्ड चालेल, मतदान कार्ड चालेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी राहता याचा पुरावा आहे. वार्षिक उत्पन्न 50,000पेक्षा कमी असलं पाहिजे आणि तो तहसीलदार कार्यालयाचा पाहिजे, लक्षात ठेवा. तो तहसीलदारांच्या सहीनुसार अप्रूव्हल झालेला दाखला पाहिजे. तुमच्याकडे स्वतःचा आधार कार्ड, बँकेचा पासबुक, ते एकमेकांना लिंक पाहिजे. DBTच्या माध्यमातून हे पैसे तुम्हाला मिळणार. शाळा सोडण्याचा दाखला असेल तर, शिक्षणासंबंधित जर तुम्हाला एखाद्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर शाळा सोडण्याचा दाखला पाहिजे, अन्यथा नाही. ग्रामसभा, ग्रामविकास अधिकारी, GDO यांच्या शिफारसपत्र, साहजिक तुम्ही त्या ग्रामपंचायतमध्ये आहे तर तुम्हाला तो ग्रामसेवक अधिकारी शिफारसपत्र देणार की बाबा यांना लाभ देण्यास माझी काही हरकत नाही किंवा देण्यात यावा. आणि एक शपथपत्र आहे, म्हणजे शपथपत्र म्हणजे काय, डिक्लरेशन, बाबा हे जे काही कागदपत्र मी सादर करणार आहे हे सर्व कागदपत्र खरे आहेत, त्याला संबंधित मी स्वतः जबाबदार असणार, असं एक शपथपत्र आहे, त्याला स्वघोषणापत्र सुद्धा असं म्हणतात. ते सहज पद्धतीने तुम्हाला कुठेही उपलब्ध होणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने हे सर्व कागदपत्र तुमच्याकडे असतील, ही माहिती तुमच्याकडे असेल तर तुम्हाला या ठिकाणी वैयक्तिक स्वरूपामध्ये सुद्धा पैसे मिळतील, सामूहिक स्वरूपामध्ये सुद्धा पैसे मिळतील. काही ग्रामपंचायतीमध्ये DBTच्या माध्यमातून थेट अकाउंटला पैसे दिले जातात, काही ग्रामपंचायतीमध्ये कॅश स्वरूपात दिले जातात आणि एकत्रित रक्कम ही नंतर ती चेक स्वरूपात दाखवली जाते. या ठिकाणी शासनाचा शासन निर्णय आहे की बाबा हे जे सर्व पैसे आहेत हे चेकच्या स्वरूपात खर्च झाले पाहिजे, ऑनलाईन दिसलं पाहिजे. पण मग ते एकेकाला एकेकाला समजा एखाद्या ग्रामपंचायतीमध्ये 2000 रुपये एखाद्या दिव्यांग बांधवाला वाट्याला येत असेल तर त्या ठिकाणी 2000 रुपयाचा किंवा 1500 रुपये 1000चा चेक देणार नाही, तर त्या ठिकाणी संबंधित एकाच ठिकाणी रक्कम ती वर्ग केली जाते आणि तुम्हाला कॅश स्वरूपात दिले जातात, देतात. अशा सगळ्या गोष्टी आहेत. ही संपूर्ण माहिती शासनाच्या निर्णयानुसार मी तुम्हाला या ठिकाणी सांगितले आणि संबंधित अनेक मित्र माझे सरपंच, ग्रामसेवक किंवा उपसरपंच आहेत त्यांनासुद्धा मी भेटलो आहे, त्यांच्याकडून ही माहिती मिळवली आणि तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आता या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही आक्षेप असेल, मी सांगितलेली माहिती थोडक्यात काही तो वेगळ्या नजरेने किंवा चुकीच्या पद्धतीने तुमच्यासमोर येत असेल, वेगळं काही असेल तर नक्की मला तुम्ही सजेस्ट करा, त्याच्यामध्ये दुरुस्त करून नक्कीच आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार. ही माहिती शासन निर्णय आणि संबंधित माझे जे मित्र आहेत त्यांच्या माध्यमातून मिळाली म्हणून तुम्हाला पर्यंत पोहोचवली. यामध्ये जर काही बदल सुचवायचा असेल तर नक्की मला सांगा, आपण नक्कीच त्याचा अभ्यास करून यामध्ये बदल करू. एक छोटीशी आणि महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवलेली आहे. फक्त 1500 रुपये म्हणजेच खूप काही नाही आहे, त्या व्यतिरिक्त सुद्धा खूप मोठ्या मोठ्या वेगवेगळ्या योजना आहेत. आपण एक व्हिडिओसुद्धा टाकलेली आहे, तुम्ही कोणकोणत्या प्रकारच्या योजनांचा लाभ घेऊ शकता त्या व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता. नुसता 1500 मध्ये अडकून बसू नका. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.